नमस्कार मित्रांनो, नवोदय विद्यालय समितीने अधिकृतपणे जवाहर नवोदय विद्यालय निवड चाचणीसाठी ज्यांनी Form भरले होते त्यांचे प्रवेशपत्र आले असून सदर परीक्षा इयत्ता 6वी नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश घेण्यासाठी अगदी मोफत स्वरूपात ही परीक्षा घेतली जाते. सदर परीक्षा 18 जानेवारी 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात होणार असून त्या परीक्षेचे प्रवेशपत्र म्हणजेच Admit Card आले असून ते कसे डाउनलोड करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, प्रथम तुम्हाला कोणत्याही तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉप किंवा पीसी मधील कोणतंही एक इंटरनेट वेब ब्राउझर ओपन करायचं आहे. त्याच्या सर्च इंजिन बारमध्ये तुम्हाला नवोदय असं टाईप करायचं आहे. नवोदय विद्यालय असं टाईप केल्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर प्रथम क्रमांकाची तुमच्या समोर नवोदय विद्यालय समितीची वेबसाईट सुरू होईल. याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने ही वेबसाईट ओपन होईल. इथं प्रथमच तुम्हाला जो काही click here to download the admit card for class 6 JNVST 2025 हे जे काय आहे या ज्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं.
टाकलं जाईल message बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर एक आहे लिंक
नवीन पेज तुमच्या समोर ओपन होईल. इथं तुम्हाला click here to download admit cards for class 6वी JNVST 2025 ही जी काही लिंक आहे या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लिंक केल्यानंतर इथं रजिस्ट्रेशन नंबर आणि जन्मतारीख तुम्हाला टाकायची आहे. आता मित्रांनो, रजिस्ट्रेशन नंबर हा कोणता आहे तर तुम्ही Form भरतेवेळी विद्यार्थ्याची Form भरल्यानंतर जी काही प्रिंट काढलेली आहे त्या प्रिंटवर तुम्हाला तो रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. जर समजा रजिस्ट्रेशन नंबर तुमच्याकडे नसेल तर मगाशी आपण जे पेज ओपन केलं होतं म्हणजेच हे नवोदय विद्यालय समितीचं, तर इथं तुम्हाला registration click here to find your registration number ही जी काही लिंक दिसते या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथं विद्यार्थ्याचा Form भरतेवेळी जसं नाव टाकलेलं होतं, जसं नावाचं त्याच्या स्पेलिंग टाकलेलं होतं तसं प्रथम इथं नाव टाकायचं, त्यानंतर खाली नाव टाकायचं आहे, त्यानंतर आईचं नाव टाकायचं आहे.
वडिलांचंच आहे,
आता मित्रांनो, इथं जर कॅन्डिडेट म्हणजे उमेदवाराचं जे नाव आहे ते संपूर्ण नाव टाकलं असेल तर संपूर्ण नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. जर समजा पहिलंच फर्स्ट नेम टाकलं असेल तर फर्स्ट नेम तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. वडिलांचं देखील नाव तुम्हाला तसंच टाकायचं आहे. जर पूर्ण टाकलेलं असेल तर पूर्णच तुम्हाला टाकायचं आहे आणि जर अर्ध नाव टाकायचं आहे.
तर तुम्हाला नाव टाकायचं असेल तर
त्याच्यानंतर आईचं नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. इथून तुमची जन्मतारीख तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. इथं क्लिक केल्यानंतर त्याची जन्मतारीख जी काय असेल ती तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर इथं खाली जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा तुम्हाला टाकायचा आणि सर्च रजिस्ट्रेशन नंबर यावर तुम्हाला क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला त्या विद्यार्थ्याचा जाईल आणि तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही कुठेतरी लिहून ठेवायचा आहे.
तुम्हाला दाखवा रजिस्ट्रेशन.
अशा पद्धतीनं परत तुम्हाला इथं होम नावाचा जो ऑप्शन आहे किंवा मेनू आहे त्या मेनूवर तुम्हाला यायचं आहे. आल्यानंतर परत इथं ॲडमिट कार्ड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, त्या लिंकवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला आता जो मिळालेला रजिस्ट्रेशन नंबर आहे तो रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर त्याची जन्मतारीख, जी जन्मतारीख तुम्ही Form भरतेवेळी टाकलेली होती तीच जन्मतारीख तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. ती जन्मतारीख टाकून झाल्यानंतर इथं तुम्हाला जो काही कॅप्चा दाखवलेला आहे, आता कॅप्चामध्ये तुम्हाला इथं वजाबाकी करायची आणि खाली आन्सर त्याचं लिहायचं आहे आणि साइन इन बटनावर क्लिक करायचं आहे. साइन इन बटनावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल. ही भरून झाल्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं click here to download admit card असं तुम्हाला इथं दाखवलं जाईल. तर तुम्ही याच्यावर काय करायचंय, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे ॲडमिट कार्ड तुमचं अशा पद्धतीनं डाउनलोड होईल. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या इयत्ता 6वीच्या प्रवेशपत्राचे किंवा ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.